Jammu काश्मीरच्या पहलगाममधील बैसरन खोरं हे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे या नंदनवनातलं निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी हजारो पर्यटकांची पावलं या ठिकाणी वळत असतात. हे लक्षात घेऊनच पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या याच पॉईंटला दहशतवाद्यांनी लक्ष्य केल्याचं दिसतं. पहलगाम आणि बैसरण्याचं खोरं, तिथली वैशिष्ट्य, दहशतवाद्यांचा यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, बोल बिंदास आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पहलगाम हे जम्मू काश्मीरमधलं सर्वात गजबजलेलं पर्यटन स्थळ. येथून बैसरन खोरं केवळ 6 किलोमीटर अंतरावर आहे. या पर्यटन स्थळाजवळील घनदाट जंगलातूनच दहशतवाद्यांना पर्यटकांवर हल्ला केल्याचं समोर आलंय. मागच्या 25 वर्षात आतंकवाद्यांना नंदनवनाला अनेकदा टार्गेट केले, परंतु या खेपेला त्यांनी आपला मोर्चा पर्यटकांच्या सर्वात आवडीच्या स्थळावर वळवल्याचं या हल्ल्यात जवळपास 28 जणांचा मृत्यू झाला असून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच दहशतवाद्यांनी या भागाची रेकी केल्याचं बोललं जातं. त्यानंतर त्यांनी इथं हल्ला करण्याचा अंतिम निर्णय घेतला असावा, असा प्राथमिक अंदाज आहे. खरं तर बैसरन खोरं म्हणजे अद्भुत सौंदर्याचा आविष्कार मानला जातो. येथील सुंदरता, निसर्गरम्य पॉईंट यामुळं मिनी स्वित्झर्लंड अशीच त्याची जगभर ख्याती आहे. येथील हिरवीगार कुरणं, डोंगर रांगा आणि पाईन वृक्षांनी वेढलेलं लँडस्केप हे युरोपातल्या स्वित्झर्लंडसारखं दिसतं, म्हणून तिथं आल्यावर आपण युरोपात आल्याचा पर्यटकांना भास होतो. स्वाभाविक पर्यटकांच्या सर्वात प्रिय ठिकाणांपैकी एक मानलं जातं. बैसरनमध्ये पर्यटकांना घोडेस्वारी, ट्रेकिंगच्या थराराबरोबरच फोटोशूटसारखा मनोहारी आनंदही घेता येतो. स्वाभाविक ट्रेकर्स आणि फोटोप्रेमी बैसरन व्हॅलीमध्ये गुंतून पडतात. उन्हाळ्यातलं इथलं वातावरण आल्हाददायक असतं, तर हिवाळ्यातलं बर्फाच्छादित सौंदर्यही मनास भुरळ घालतं. म्हणूनच जवळपास वर्षभर या खोऱ्यात पर्यटक येत असतात. हे ठिकाण 1980च्या दशकात बॉलिवूडच्या चित्रपटांच्या शूटिंगसाठी प्रसिद्ध होतं. 1981मध्ये गाजलेल्या लव्ह स्टोरी या चित्रपटातील फुलो के शहर में घर अपना हे गाणं याच ठिकाणी चित्रित करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. इथली शांतता, सृष्टी सौंदर्य यामुळे चित्रपट निर्मात्यांचा कल ही नेहमीच या भागावर राहिलाय. मात्र हे पर्यटन स्थळही दहशतवाद्यांच्या रडारवर आल्याचं दिसतं. खरं तर दहशतवाद्यांना खूप आधीच याचा प्लॅन केला असावा. त्याकरता त्यांनी घनदाट जंगलाबरोबरच लष्कराच्या गणवेशाचाही वापर केला. त्यामुळे कुणाला पटकन हल्ल्याचा अंदाज आला. पदार्थाची दुकान असलेल्या ठिकाणी आधी दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. पर्यटकांना त्यांचं नाव, धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या असं सांगण्यात येतं. याचा बैसरण खोऱ्यासह एकूणच जम्मू काश्मीरच्या पर्यटनावर परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जातं. खरं तर मागच्या काही वर्षात या खोऱ्यातील पर्यटकांची संख्या वाढताना दिसते. यंदा तर ही संख्या आणखीनच वाढल्याचं सांगण्यात येतं. दहशतवाद्यांच्या नजरेत ही बाब आली असावी असं म्हणतात.
गर्दीची ठिकाण हा दहशतवाद्यांचा नेहमी हॉटस्पॉट राहिलाय. अगदी मुंबई पुण्यातील हल्ले बघा, मुंबईतील गर्दीच्या लोकल ट्रेनमध्ये घडवलेले बॉम्बस्फोट असोत, 26/11चा हल्ला असो वा पुण्याच्या जर्मन बेकरीला केलेलं लक्ष असो, तिथल्या गर्दीचा अभ्यास करूनच दहशतवादी हल्ले केले गेलेत. बैसरण खोऱ्याच्या बाबतीतही दहशतवाद्यांची हीच मानसिकता असल्याचं दिसून येतं. तसं पाहिलं तर बैसरन खोऱ्यासह संपूर्ण काश्मीरचं अर्थकारण हे प्रामुख्याने पर्यटन व्यवसायावर अवलंबून आहे. मात्र दहशतवाद्यांना पर्यटकांवर हल्ला करून स्थानिकांच्या रोजीरोटीचाच घास घेतलाय. हे बघता या हल्ल्याचा नंदनवनाच्या अर्थकारणावर आणि स्थानिकांच्या जगण्या मरण्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती संभवते. हे बघता केंद्र सरकारकडून याबाबत कठोर पावलं उचलली जाण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.